नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादीचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार तुरुंगात जाणार असून राष्ट्रवादीच्या शरद पवार गटानं ही मोठी राजकीय खेळी केल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान राष्ट्रवादी पक्षामध्ये झालेल्या बंडखोरीनंतर राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार असे दोन गट निर्माण झाले. परिणामी दोन्ही गटाकडून पक्ष आणि संघटनेवरती दावा करण्यात आला असून या दोन्ही गटातील वाद हा सुप्रीम कोर्ट आणि निवडणूक आयोगासमोर सुरू आहे. दरम्यान एकीकडे हे सर्व सुरू असताना यामध्येच आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती राज्याचे माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांच्या पत्नी आणि माजी खासदार शालिनीताई पाटील यांनी गंभीर आरोप केले असून अजित पवार जरंडेश्वर साखर कारखान्याच्या घोटाळ्यामध्ये 100% तुरुंगात जाणार असून येत्या 4 महिन्यामध्ये अजित पवार तुरुंगात गेलेले दिसेल असा मोठा आणि खळबळजनक दावा केला आहे. दरम्यान या संदर्भात बोलत असताना शालिनीताई पाटील म्हणाल्या, जरंडेश्वर कारखान्याच्या प्रकरणात माझा आता पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारच्या प्रभावाखाली काम करणाऱ्या ईडी आणि इतर तपास यंत्रणांवरती विश्वास राहिला नाही. त्यामुळे या प्रकरणात मी आता थेट हायकोर्टात याचिका दाखल करणार असून अजित पवारांना सक्षम कारावास देण्यात यावा अशी मागणी करणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री पदासाठी त्यांचे प्रयत्न सुरू असले तरी ते पुढील 4 महिन्यात तुरुंगात जातील, गौप्यस्फोट शालिनीताई पाटील यांनी केला आहे. एवढंच नाही तर या संदर्भात माझ्याकडे संपूर्ण पुरावे आहे. अजित पवार कोणत्याही परिस्थितीमध्ये वाचू शकत नाही असा दावा देखील यावेळी माजी खासदार शालिनीताई पाटील यांनी केल्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून शालिनीताई पाटील यांच्या आरोपामागे शरद पवारांचाच हात असल्याचं देखील चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.